सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कर्जत शहरात उद्योजक व समाजसेवक योगेश आप्पा गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रमांचा महापूर. समाजकारण म्हणजे फक्त बोलणे नव्हे, तर प्रत्यक्ष कृतीतून दाखवणे हे सिद्ध करून दाखवलं आहे. कर्जत शहरातील उद्योजक व समाजसेवक योगेश अप्पा गायकवाड यांनी 15 ऑगस्ट या पवित्र दिनी अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने त्यांनी कर्जतकरांसाठी एक आगळावेगळा उपक्रम राबवला. नगर परिषद कंत्राटी सफाई कामगारांचा स्वच्छता योद्धा म्हणून सन्मान करून त्यांनी खऱ्या अर्थाने समाजातील श्रमिकांना योग्य न्याय दिला. तसेच 10वी 12वी मध्ये उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव करून पुढच्या पिढीला प्रेरणा दिली आहे. या कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिक व मान्यवरांचा शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला मान्यवर, कार्यकर्ते, महिला व ज्येष्ठ नागरिकांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत संपूर्ण परिसर आनंदमय वातावरणाने गजबजून गेला. योगेश गायकवाड हे समाजकारणाकडे केवळ औपचारिकतेच्या दृष्टीने पाहत नाही, तर प्रत्येक घटकाला सोबत घेऊन सर्वांगीण विकासाचा संकल्प त्यांनी हाती घेतला आहे. सफाई कामगारांपासून ते विद्यार्थ्यांपर्यंत व ज्येष्ठ नागरिकांपासून ते सामान्य नागरिकांपर्यंत प्रत्येक घटकाचा सन्मान करून त्यांनी समाजात कौतुकास्पद आदर्श घालून दिला आहे. कर्जत शहरात आज योगेश आप्पा गायकवाड हे नाव म्हणजे समाजसेवेचं प्रतीक बनलं आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त राबवलेल्या या उपक्रमाने पुन्हा एकदा हे स्पष्ट झालं की खरा नेता तोच जो प्रत्येकाच्या आयुष्यात आनंदाची फुलं उमलवतो.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते कर्जत Family Restaurant and Banquet Hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा 9850924135 व 7387412244, तसेच 7798383635 1.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ.
तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.